पश्चिम महाराष्ट्रात धो-धो पाऊस कोसळणार, पुण्यासह या 5 जिल्ह्यांना अलर्ट जारी. तर राज्यात मुसळधार पाऊस पडला आहे. आजही 18 सप्टेंबर रोजी राज्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान वादळासाठी अनुकूल आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने अलर्ट जारी केला आहे. गेल्या 24 तासात पुणे जिल्ह्यातील लोहगाव परिसरात 36 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तसेच कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस इतके आहे. पुणे जिल्ह्यात आज आकाश ढगाळ राहील. तसेच भारतीय हवामान खात्याने विजासह वादळाच्या शक्यतेमुळे सावधगिरीचा येलो अलर्ट जारी केला आहे. बुधवारी सातारा जिल्ह्यात 0.9 मिमी पावसाची नोंद झाली आहे. साताऱ्यात कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस राहील. आज सातारा जिल्ह्यात विजासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याने हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. यावेळी विजासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारेही वाहतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर गेल्या 24 तासात कोल्हापूर जिल्ह्यात 0.1 मिमी पावसाची नोंद झाली. या काळात कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस होते. आज कोल्हापूर जिल्ह्यातील कमाल तापमान 25 अंशावर राहील. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे कोल्हापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. तर सोलापूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात 4 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तसेच बुधवारी सोलापूर जिल्ह्यातील तापमान 30 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील 24 तासात कमाल तापमान 29 अंशावर राहील. तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर गेल्या 24 तासात जिल्ह्यातील 0.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच कमाल तापमान 28.8 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. आज गुरुवारी सांगली जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर राज्यातील हवामान पुढील 24 तास कायम राहण्याची शक्यता आहे. गुरुवारी पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने नागरिकांना योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्ला हवामान विभागाने वर्तवलेला आहे.